मी तुमचा आभार मानते की तुम्ही सांगितलं की सेक्युलर विचारसरणी आमच्या बरोबर आहे. आता मगाशी तुम्ही प्रश्न विचारला की मुस्लिम समाजाबद्दल विचारला. असं आहे की एक गोष्ट मी सांगू इच्छिते की प्रकाश आंबेडकर साहेबांबद्दल नितांत आमच्या मनात आदर आहे, कारण ते बाबासाहेबांचे नातू आहेत आणि त्यांच्याबद्दल आमच्या मनात वेगळी भावना आहे. वर्षा गायकवाड म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमची समाजाची असल्यामुळे. पण मी एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते की तुम्ही जे म्हणाल की 2019ला त्यांना मतदान झालं, ज्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर MIM होते, ओवेसी होते, आणि 2024च्या इलेक्शनमध्ये तुम्हाला त्यांच्यामध्ये फरक जाणवला, कारण यावेळेला समाजाने विचार केला की यावेळी आपल्याला देशाचं संविधान वाचवायचे, देशाची लोकशाही वाचवायची आणि या सगळ्या गोष्टीच्या विरोधात असलेल्या बीजेपीला हरवायचं. आणि ज्या तऱ्हेने बीजेपीच्या खासदारांच्या नेत्यांच्या संविधान बदलण्याच्या ज्या स्टेटमेंट आल्या त्याच्या विरोधामध्ये लोकांनी जाऊन मतदान केलं. मी पहिल्यापासून एक भूमिका मांडलेली आहे की आणि त्यावेळेस सुद्धा मी सातत्याने एक भूमिका मांडली की मी सातत्याने प्रकाश आंबेडकर साहेबांना ज्या ज्या वेळेला ते मला भेटले त्यावेळेस सुद्धा मी एक भूमिका मांडली की या वेळेला आपल्याला ही लढाई जी आहे ही देशाच्या संविधान आणि लोकशाहीसाठी लढायची. सगळीकडे आपण बघत चाललेलो आहोत की सगळ्या पब्लिक सर्व्हिसेस, मग ती रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल, पोर्ट असेल, आता तर आपण बघतोय की बँक आहेत, आता ते LIC आहे, हे सगळ्या हळूहळू प्रायव्हेट व्हायला लागलेल्या आहेत आणि कोणाच्या ना कोणाच्या तरी घशात चालल्या आहेत. अशा वेळेला आपली भूमिका म्हणून आपण आता महाविकास आघाडी म्हणून या सरकारच्या विरुद्ध लढलं गेलं पाहिजे. समाजाच्या मुलांच्या भविष्यासाठी आपण लढलं पाहिजे. आज स्कॉलरशिपचे पैसे कमी होत चालले आहेत. आज सामाजिक न्यायाच्या माध्यमातून मी तुम्हाला एका गोष्टीवर पुढे बोलीन या विषयावरती की आता मी परवाच UPSCच्या मुलांना भेटून आले बार्टीच्या. खरं तर महाराष्ट्राच्या मुलांची जबाबदारी घेणं हे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे. आणि दुर्दैवाने मी प्रकाश आंबेडकर साहेबांना सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. ऍज अ समाज भगिनी म्हणून माझी त्यांना भूमिका होती आणि त्यांना मी त्याची विनंती पण ऐका ना, नाही जागेच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो.
पण तुम्ही जागा देत नाही ना त्यांना, ते म्हणतात.
माझं एकच सांगणं आहे की भले माझ्याकडे वर्षा गायकवाडकडे आंबेडकर नाव जरी नसलं तरी पण वर्षा गायकवाड ही बाबासाहेबांची अनुयायी आहे आणि वर्षा गायकवाड जी आहे ती बाबासाहेबांच्या विचारावरच काम करणारी आहे. ज्यावेळी त्यांनी 4 ठिकाणी पाठिंबा दिला त्या 5वा पाठिंबा त्यांनी मला द्यायला पाहिजे होता. शेवटी ही लढाई कोणासाठी आहे आणि कोणाच्या विरुद्ध लढाई आहे?
तुम्हाला वैषम्य की त्यांनी पाठिंबा नाही दिला?
मला वैषम्य नाहीये. प्रश्न हा वर्षा गायकवाडचा नाही, प्रश्न हा विचारधारेचा आहे. त्यांना असं वाटतं की या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि ते सातत्याने जर विरोध करत होते तर वर्षा गायकवाड जिंकण्यासाठी किंवा सगळे खासदार जिंकण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. आणि त्यांची लढाई कोणाच्या विरुद्ध होती? त्यांची लढाई नरेंद्र मोदींच्या विरोधात होती आणि नरेंद्र मोदी विरोधातली लढाईमध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
मग आता विधानसभेला आमंत्रण आहे का त्यांना?
आजही माझं म्हणणं आहे, आमची तर इच्छा आहे प्रकाश आंबेडकर साहेब खासदार व्हावेत.
तुमचे विधानसभेसाठी त्यांना आमंत्रण आहे का? तुमचे दरवाजे खुले आहेत का महाविकास आघाडीचे?
आम्ही बघा, आम्ही त्यांना पूर्वी पण बोललेलो आहोत, आमचं आता पण त्यांना म्हणणं आहे, कारण शेवटी ही तिसरी आघाडी करण्यामागचं कारण काय आणि या तिसऱ्या आघाडी करून त्याचं होणार काय? माझा हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो.
मुंबईच्या खासदार, धारावीच्या खासदार माननीय वर्षाताई गायकवाड या काँग्रेस पक्षाच्या आता विद्यमान खासदार आहेत. त्यांनी एका न्यूज चॅनलमध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी महाविकास आघाडीसोबत यायला पाहिजे होतं, त्यांनी आघाडी करून BJP विरोधात लढलं पाहिजे होतं, ते नक्कीच खासदार झाले असते. तर वंचित बहुजन आघाडी तसेच आंबेडकरी जनतेने हे जे वर्षाताई गायकवाड यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते किती योग्य आहे, किती अयोग्य आहे, त्यांनी त्यांचे मत मांडावं. आणि खरोखर वर्षाताई गायकवाड यांचं म्हणणं बरोबर असेल तर प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीसोबत जायला पाहिजे होतं का, हे देखील आपल्याला स्पष्ट करायचं आहे, मत मांडायचं आहे, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत काँग्रेससोबत युती करेल आणि बौद्ध समाज किंवा आंबेडकरी समाजाचं भलं होईल. या दृष्टिकोनातून तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त करा की वर्षाताई गायकवाड यांनी बरोबर म्हटलेलं आहे का. दुसरा मुद्दा असा त्यांचा होता की ज्या सामाजिक प्रश्न आहेत किंवा बौद्ध समाजाची प्रगती आहे आणि इतर आंबेडकरी समाजाची जी प्रगती आहे ती एकूणतरी प्रकाश आंबेडकर यांच्या युती संदर्भात म्हणजे एकंदरीत संबंधित आहे. तर हे देखील किती योग्य आहे किंवा प्रकाश आंबेडकर यांनी जी महाविकास आघाडीसोबत युती केली तर किती फरक पडेल हा देखील विचार करण्यासारखा आहे आणि आंबेडकर जनतेने त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त कराव्या. आणि वर्षाताई गायकवाड यांचं असं देखील म्हणणं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांना जे मागे लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये त्यांनी पाठिंबा दिला नव्हता. 4 जागांमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिला, पण वर्षाताई गायकवाड यांना पाठिंबा दिला नाही. हे वर्षाताई गायकवाड यांचं म्हणणं बरोबर आहे की नाही हे देखील सर्वांनी व्यक्त व्हायचं. आणि वर्षाताई गायकवाड एकंदरीत ज्या स्टेटमेंट दिलेल्या आहेत त्या किती योग्य आहेत, किती अयोग्य आहेत, ह्या देखील वंचित बहुजन आघाडी किंवा आंबेडकरी जनतेने याच्यावर आणि बौद्ध समाजाने प्रतिक्रिया व्यक्त करायच्या आहेत. आणि नक्कीच जर प्रकाश आंबेडकर बाबासाहेबांचे नातू आहेत तर त्यांचे एक मान प्रतिष्ठा आणि सर्व पक्षांच्या मनामध्ये त्यांची एक वेगळी भावना आहे. तर प्रकाश आंबेडकर यांनी कोणत्या पक्षाची युती करावी नाही करावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांनी तो नक्कीच त्याच्यावर ते त्यांना अधिकार आहेत. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वर्षाताई गायकवाड यांच्या एकंदरीत जो मत आहे त्यांच्यावर सर्व आंबेडकरी जनतेने प्रतिक्रिया व्यक्त करून येथील पुढील ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी कोणती भूमिका घ्यावी याच्यावर त्यांनी भाष्य करावे. जय भीम.